मी पुरेसा नाही. माझं मन मला कमी का लेखतंय मला कळत नाही. या विचारांमध्ये अडकला आहात. पुढील 30 सेकंदात तुमची ऊर्जा यश, आनंद आणि शांती तुमच्या आयुष्यात आणण्यासाठी तयार झालेली असेल. एक दीर्घ श्वास घ्या. या क्षणी मी सर्व नकारात्मकतेपासून मुक्त आहे. या क्षणी मी सर्व नकारात्मकतेपासून मुक्त आहे. माझी ऊर्जा कमी करणाऱ्या चिंतांपासून मी मुक्त आहे. माझी ऊर्जा कमी करणाऱ्या चिंतांपासून मी मुक्त आहे. नकारात्मक लोकांपासून मी स्वतःला मुक्त ठेवतो. नकारात्मक लोकांपासून मी स्वतःला मुक्त ठेवतो. स्वतःबद्दलच्या नकारात्मक भावनांपासून मी मुक्त आहे. स्वतःबद्दलच्या नकारात्मक भावनांपासून मी मुक्त आहे. जी गोष्ट माझ्या भल्यासाठी नाही त्यापासून लांब राहणे मी निवडतो. जी गोष्ट माझ्या भल्यासाठी नाही त्यापासून लांब राहणे मी निवडतो. शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेचे मी मनापासून स्वागत करतो. शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेचे मी मनापासून स्वागत करतो. या क्षणी मी आनंद आणि सकारात्मकतेचं स्वागत करतो. या क्षणी मी आनंद आणि सकारात्मकतेचं स्वागत करतो. माझ्या आयुष्याला मी सकारात्मकतेने स्वीकारण्यासाठी तयार आहे. माझ्या आयुष्याला मी सकारात्मकतेने स्वीकारण्यासाठी तयार आहे. सकारात्मक बदल माझ्या आयुष्यात आणण्यासाठी मी तयार आहे. सकारात्मक बदल माझ्या आयुष्यात आणण्यासाठी मी तयार आहे. आयुष्याला पुढच्या पातळीवर नेण्यासाठी मी सक्षम आहे. आयुष्याला पुढच्या पातळीवर नेण्यासाठी मी सक्षम आहे.
आयुष्यातील सकारात्मक बाजू बघणे मी निवडतो. आयुष्यातील सकारात्मक बाजू बघणे मी निवडतो. जीवनाच्या प्रवाहावर माझा पूर्ण विश्वास आहे. जीवनाच्या प्रवाहावर माझा पूर्ण विश्वास आहे. जीवन माझ्यासाठी घडत आहे यावर माझा ठाम विश्वास आहे. जीवन माझ्यासाठी घडत आहे यावर माझा ठाम विश्वास आहे. प्रत्येक दिवस मला माझ्या ध्येयांच्या जवळ नेतो आहे. प्रत्येक दिवस मला माझ्या ध्येयांच्या जवळ नेतो आहे. मी संधींचं स्वागत करतो ज्या मला अधिक उंचीवर नेतात. मी संधींचं स्वागत करतो ज्या मला अधिक उंचीवर नेतात. मी सर्व गोष्टींचं स्वागत करतो ज्या मला आनंद देतात. मी सर्व गोष्टींचं स्वागत करतो ज्या मला आनंद देतात. मी स्वतःवर खरोखर प्रेम करतो. मी स्वतःवर खरोखर प्रेम करतो. मी स्वतःशी सकारात्मक संवाद साधतो. मी स्वतःशी सकारात्मक संवाद साधतो. मी माझ्या आनंदाचा सर्वात मोठा स्रोत आहे. मी माझ्या आनंदाचा सर्वात मोठा स्रोत आहे. मी माझ्या आनंदाचा सर्वात मोठा स्रोत आहे. आनंदी जीवनासाठी मी योग्य आहे. आनंदी जीवनासाठी मी योग्य आहे. माझ्या आयुष्यातील सकारात्मक घटनांचा साक्षीदार होण्यासाठी मी तयार आहे. माझ्या आयुष्यातील सकारात्मक घटनांचा साक्षीदार होण्यासाठी मी तयार आहे. मी प्रेम आणि आनंद स्वीकारतो आहे.
मी प्रेम आणि आनंद स्वीकारतो आहे. मी माझ्या प्रगतीसाठी तयार आहे. मी माझ्या प्रगतीसाठी तयार आहे. मी तेजाने झळकण्यासाठी तयार आहे. मी तेजाने झळकण्यासाठी तयार आहे. मी खरोखर आनंदी आहे. मी खरोखर आनंदी आहे. मी आशावादी आहे. मी आशावादी आहे. मी उत्साही आहे. मी उत्साही आहे. मी प्रेरित आहे. मी प्रेरित आहे. मी यशस्वी आहे. मी यशस्वी आहे. मी श्रीमंत आहे. मी श्रीमंत आहे. मी प्रेमळ आहे. मी प्रेमळ आहे. मी समाधानी आहे. मी समाधानी आहे. मी खंबीर आहे. मी खंबीर आहे. मी धैर्यशील आहे. मी धैर्यशील आहे. मी अशा व्यक्तींच्या संपर्कात असतो जे मला प्रोत्साहित करतात. मी अशा व्यक्तींच्या संपर्कात असतो जे मला प्रोत्साहित करतात. मी महत्त्वाचा आहे. मी महत्त्वाचा आहे. सर्वजण माझी कदर करतात. सर्वजण माझी कदर करतात. मी हुशार आहे. मी हुशार आहे. मी जसा आहे तसा सुंदर आहे. मी जसा आहे तसा सुंदर आहे. मी खंबीर आहे. मी खंबीर आहे.
मी कोणत्याही अडथळ्यांवर मात करू शकतो. मी कोणत्याही अडथळ्यांवर मात करू शकतो. मी मला हवे ते साध्य करू शकतो. मी मला हवे ते साध्य करू शकतो. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. मी प्रत्येक दिवशी अधिक चांगला होत आहे. मी प्रत्येक दिवशी अधिक चांगला होत आहे. माझ्या आयुष्याचा मी पूर्ण आनंद घेतो आहे. माझ्या आयुष्याचा मी पूर्ण आनंद घेतो आहे. मी माझ्या स्वप्नातले जीवन जगतो आहे. मी माझ्या स्वप्नातले जीवन जगतो आहे. मी भावनिक, आर्थिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या उंचावत आहे. मी भावनिक, आर्थिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या उंचावत आहे. माझ्या आयुष्यावर माझे मनापासून प्रेम आहे. माझ्या आयुष्यावर माझे मनापासून प्रेम आहे. माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. मी जे काही साध्य करू शकतो त्यासाठी मी कृतज्ञ आहे. मी जे काही साध्य करू शकतो त्यासाठी मी कृतज्ञ आहे. मला प्रगतीची संधी देणाऱ्या क्षणांबद्दल मी कृतज्ञ आहे. मला प्रगतीची संधी देणाऱ्या क्षणांबद्दल मी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्याला घडवण्याची शक्ती माझ्यात आहे, त्यासाठी मी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्याला घडवण्याची शक्ती माझ्यात आहे, त्यासाठी मी कृतज्ञ आहे. या सुंदर जीवनासाठी मी कृतज्ञ आहे. या सुंदर जीवनासाठी मी कृतज्ञ आहे. मला लाभलेल्या प्रत्येक आशीर्वादासाठी मी कृतज्ञ आहे. मला लाभलेल्या प्रत्येक आशीर्वादासाठी मी कृतज्ञ आहे.
मित्रांनो, सकारात्मकता ही फक्त एक मानसिकता नाही, तर ती आयुष्य जगण्याची एक कला आहे. सकारात्मक राहा, आनंदी राहा, विश्वास ठेवा, आयुष्य बदललेलं असेल. EvolvClub Marathi, ध्येयपूर्तीच्या दिशेने एक पाऊल.